मित्र हो 89marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, दोनशे वीस गाड्यांची आवक झालेली आहे. तर मित्र हो, आवक ही म, सध्या कमी होत आहे. तर पाहूया आजची सोलापूर लिलाव. चौदाशे रुपये गोल्टी आहे.
हा एक हजार ऐंशी.
वीस रुपये kilo, twenty rupees per K G.
हे बारदाना हे वापरायचं नाही, नवीन बारदाना वापरायचं. साडे बत्तीस माल साडे बत्तीस साडे बत्तीस साडे बत्तीस.
अठराशे रुपये. फकडी आहे थोडीशी, मोठा माल आहे लेकिन फकडी आहे.
पच्चीस करता रे बेटा, माल अच्छा है.
ओ तंबाखे, ओ तंबाखे, तंबाखे, ओ तंबाखे.
साढ़े पंचवीस, साढ़े पच्चीस, माल है छब्बीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस है क्या? साढ़े छब्बीस, छब्बीस, छब्बीस जाने छब्बीस, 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 साढ़े छब्बीस, सत्तावीस. ऐसा मत करो गाय मत.
साडे चोवीस, अरे साडे चोवीस.
तीन हजार रुपये, thirty rupees per K G, तीस रुपये किलो. बत्तीस रुपये kilo, thirty two rupees per K G.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार. अठरा, साडे अठरा.
क्या केलं रे, क्या केलं रे?
ये नंबर बोलो. साडे अठरा, एकोणीस.
छे सौ अठ्ठ्याहत्तर रुपये, एकवीस.
एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दोन दोन हजार, दोन हजार, दोन हजार, जाऊ दे.
गोल्टी आहे.
दो हजार, दो हजार.
मिडियम गोल्टीला दोन हजार रुपये प्रति किलो.
एकवीस रुपये, एकवीस रुपये.
माल थोडा डागे आहे, त्यामुळं याचा रेट एकवीसशे रुपये थांबलेला आहे. बराचसा माल लागत आहे या मालामध्ये.
कॉलेज कॉलेज कॉलेज.
सोळाशे.
एकोणीस, साडे एकोणीस.
एकोणीस रुपये.
बोल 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 बोल.
चोवीस रुपये किलो. मोठी चिंगळी आहे, twenty four rupees per K G.
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करा रुपये. साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, साडे पंचवीस जान दे साडे पंचवीसशे रुपये आणि सव्वीस सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये जान दे सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये.
तर शेतकरी मित्र आज सोलापूर बाजार समितीमध्ये कालच्यापेक्षा आवक जास्त आहे तरीसुद्धा बाजार टिकून आहेत. कालच्या प्रमाणेच आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, कांद्याला अ, बऱ्यापैकी अ, अ, <clears throat> दर मिळत आहे. आज एक नंबर कांद्याचा रेट काही वक्कल हे तेहतीसशे ते पस्तीसशे अ, या दरम्यान गेली असून अ, सरासरी मोठ्या कांद्याला सत्तावीसशे ते तीन हजार रुपये असा दर मिळालेला आहे. तर मध्यम कांद्याचा दर हा बावीसशे ते अ, पंचवीसशे असा आहे. तर गोलटी बारीक याचा दर पाचशे ते अ, जवळजवळ बाराशे रुपयेपर्यंत असून अ, थोडीशी मोठी गोलटी ही बाराशे ते दोन हजार. तर मित्रो असा होता सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचा बाजारभाव. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोप घेऊया. नमस्कार.